हे हॅलो गाईज, कशा आहात सर्वजण? मजेत ना? तर मी Surekha satpute घेऊन आले परत तुमच्यासाठी नवीन ब्लॉग. तर गाईज मी पुन्हा एकदा आलेले आहे ड्रायव्हिंग क्लास घेण्यासाठी. तर आज आहे नेत्राचा 5वा दिवस आणि चौथ्या दिवसाच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसलीच असेल किती छान प्रकारे तिची प्रोग्रेस वगैरे झालेली आहे आणि किती चांगल्या पद्धतीनं गाडी पण चालवते. तर आज 5व्या दिवशी बघा तुम्ही आज कशी चालवते कशी नाही ते तुम्हाला माझ्या ब्लॉगमधून बघायला भेटणारच आहे. आणि गाईज ब्लॉग हा माझा स्किप न करता अजिबात पूर्णपणे ब्लॉग बघा आणि चला कंटिन्यू करा. तर गाईज बघू शकताय तुम्ही नेत्रा किती छान पद्धतीने गाडी वगैरे चालवत आहे आणि कंट्रोल आहे. जरी तिला समोर कोणी आलं तरी पण कंट्रोल लगेच करते गाडी. स्पीड पण चांगल्या प्रकारे वाढतो, टर्न पण छानपैकी घेते, सगळं चांगल्या पद्धतीने जमत आहे तिला. तर बघा टर्न वगैरे पण कशा पद्धतीने मारते ती, चालू चालूच गाडीमध्ये, गाडी न बंद करता अजिबात. गाड्या दिसल्या, फोर व्हीलर वगैरे दिसली तरी पण न घाबरता एकदम चांगल्या पद्धतीने गाडी चालवते. आणि तुम्ही पण जर गाडी चालवायचा प्रयत्न करत असाल तर अजिबात घाबरायचं नाही, बिनधास्तपणे गाडी चालवायची. जेव्हा तुम्ही घाबराल तेव्हा तुम्ही गाडी चालवू शकणार नाही, त्यामुळे अजिबात घाबरायचं नाही, काही नाही, बिनधास्तपणे गाडी चालवायची. आणि जसं माझ्या ब्लॉगमध्ये मी स्टेप बाय स्टेप दाखवते तुम्हाला, तर तशा पद्धतीने शिकण्याचा प्रयत्न करा, मग काही टेन्शनच राहणार नाही तुम्हाला. बघा किती चांगल्या पद्धतीने गाडी वगैरे चालवते, स्वतःचे स्वतः चालवते एकदम. मी फक्त 2 दिवस तिच्या पाठीमागे होते, नंतर तर मी अजिबात नाही आहे तिच्या पाठीमागे. ती स्वतः चालवते, स्वतःच टर्न घेते चांगल्या पद्धतीने. तुम्ही बघा टर्न घेताना पण पाठीमागे बघून टर्न मारते. तुम्ही पण नेहमी असंच करत जावा, टर्न मारायच्या वेळेस मागे आणि पुढच्या साईडला बघूनच टर्न वगैरे मारत जावा छानपैकी, कारण की समोर पण गाड्या येत असतात फास्टमध्ये आणि पाठीमागल्या पण साईडला फास्टमध्ये गाड्या येत असतात, तर त्यामुळे नेहमी तुम्ही गाडी बघूनच व्यवस्थित चालवत जावा. तर बघा गाईज किती छान पद्धतीनं टर्न पण मारलेला आहे. आणि नेहमी आपलं लक्ष पुढं ठेवायचं, अजिबात मागं बघायचं नाही, काही नाही. जेव्हा पण तुम्ही मागं बघसाल तेव्हा तुमचा बॅलन्स बिघडणार आहे 100%, तुम्ही पडसाल. त्यामुळे कधीच मागं बघायचं नाही, कंटिन्यू आपल्या समोर लक्ष ठेवायचं. पुन्हा एकदा तुम्हाला दिसेल बघा पुढं परत टर्न मारताना.
आणि ओनली फक्त मी अर्धा तास क्लास घेते डेली, माझा फक्त अर्धा तासाचा क्लास आहे. आणि अर्ध्या तासामध्येच बघा एवढ्या चांगल्या पद्धतीनं माझे कस्टमर गाडी वगैरे शिकतात चांगल्या पद्धतीने. नेत्रा कसं वाटतंय? थांबव थांबव थांबव, कसं वाटतंय? चांगलं वाटायलंय? आता तो इंडिकेटर लावता येईल का तुला? चालू चालू गाडीमध्येच इंडिकेटर लावायचं. हां, म्हणजे जेव्हा पण तुला ज्या साईडला जायचं असेल त्या साईडला इंडिकेटर लावायचे. जमल? नाही जमणार लगेच, हात जायला जरा. आता हे आपला आपला असाच हात ठेवायचा नेहमी. आणि जेव्हा आपली गाडी स्टार्ट असते ना, जर आपल्याला राईटला जायचं असेल तर लगेच हेच फक्त अंगठा फिरला पाहिजे आपला. राईटचं लागलं, हे बघ लेफ्ट, असं आपल्याला इकडे इकडे बघायचं नाही अजिबात, फक्त आपला अंगठा फिरला पाहिजे. हे जे बोट आहेत आपलं हे इथंच पाहिजे, अजिबात कुठं बोट गेले नाही पाहिजे. कंटिन्यू हे ब्रेकवरती हात पाहिजे असा कंपल्सरी. आणि हेच फक्त आपला अंगठा जो आहे तोच फिरवायचा आहे, राईट लेफ्ट असं. तर चल जाऊ दे, मी तुला ते नंतर शिकवते इंडिकेटरचं. काय जा मग सावकाश, भीती वाटते नाही ना अजिबात? छान पद्धतीने शिकली लवकरच, जावा करा कंटिन्यू. तर गाईज इंडिकेटरचा थोडासा प्रॉब्लेम येतो, कारण की कंटिन्यू जो आपला अंगठा असतो तो ठेवायचा म्हणल्यावर ते जरा बॅलन्स बिघडतो. अजून नवीनच आहे, 5-5 दिवस आहे फक्त, आणि त्यामुळं ते पण येऊन जातं हळूहळू, एकदा सवय बसली की आपल्याला. कारण की ते इंडिकेटर जर फिरवायचं म्हणलं तर बॅलन्स बिघडून जातं लगेच, त्यामुळे. तर बघा किती चांगल्या पद्धतीने गाडी वगैरे चालवते. तुम्ही पण असंच ट्राय करा माझ्या ब्लॉगमधून, जसे मी चालवते, जशी मी शिकवते गाडी तसंच ट्राय करा स्वतःच्या स्वतः. स्वतः म्हणजे कुणाला तरी घ्या सोबतीला आणि अशा पद्धतीनेच गाडी शिका, कारण की तुम्हाला स्वतःच्या स्वतःला नाही येणार. एकदम सरळ चांगल्या पद्धतीने गाडी चालवती, न वाकडे तिकडे होता, न बॅलन्स बिघडता. तर गाईज माझा आजचा क्लास संपलेला आहे आणि आज होता आजचा आपला 5वा दिवस होता. आणि कशा पद्धतीने गाडी चालवली नेत्राने तुम्हाला माझ्या ब्लॉगमधून दिसलीच असेल. तर कशी वाटली मग तुम्हाला माझी शिकवण्याची पद्धत वगैरे, आणि नेत्रा पण कशी शिकली गाडी ते नक्की मला कमेंट करून सांगा. आणि चला माझा हा ब्लॉग मी इथं स्टॉप करणार आहे. तर गाईज माझ्या चॅनलवरती कोण जर नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका गाईज. आणि चला भेटूया परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये, उद्याच्या ब्लॉगमध्ये. चलो बाय बाय.